नमस्कार, माझं नाव विजय सुर्वे. मी Lagna Sohala Mumbai साठी काम करतो. आज आपण एक असा विषय घेऊन आलो आहे की खूपशा लोकांच्या पत्रिका जमतात, मग परत काहीतरी विघ्न येतं आणि लग्न तुटतात. काही जणांच्या पत्रिकाच जमत नाही आणि अशा वेळेस मग ते लोकं त्रासून जातात. ते लोकं खूपशा विवाह मंडळात आपले नाव नोंदवलेले असतात, पण त्यांना रिप्लाय काही येत नाही आणि त्यांना असं वाटतं, अरे माझं शिक्षण चांगलं आहे, मी नोकरीला आहे, माझी फॅमिली बॅकग्राऊंड चांगले आहे, तरीही मला माझं लग्न का जमत नाही? तर अशा तरुण तरुणींसाठी हा विषय खास घेऊन आलेलो आहे. काय होतं की आप जो जो मुलगा आहे किंवा ज्या मुलीचं लग्न करायचं आहे त्या संदर्भात वास्तूमध्ये पण एक शास्त्र आहे, ज्याला आपण वास्तुशास्त्र म्हणतो. त्याचा अनुभव मी तो तुम्हाला आता दाखवतो कसा आहे ते. काय होतं की जस्ट इमॅजिन करा, तुमचा रूम आहे one B H K, two B H K काही असेल, कुठे मोठा बंगला पण असेल, पण ह्या बंगल्याला किंवा ह्या घराला आठ दिशा आहेत. पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण, आग्नेय, वायव्य, नैऋत्य, ईशान्य अशा ह्या दिशा पण आहेत. तर ह्या आपण आठ दिशा धरूया. हे ब्रह्मस्थान आहे. ओके, तर काय असतं, ह्या ब्रह्मस्थानाच्या मध्ये जर एखादा मुलगा किंवा मुलगी झोपत असेल त्या पूर्ण घराच्या ब्रह्मस्थानावर, तर त्यांना त्रास होतो, मानसिक त्रास होतो, त्यांचे डिसिजन होत नाही, त्यांना काही ना काही अडचणी होतात, म्हणजे त्यांचा ग्रोथ होताना अडचणी निर्माण होतात. तर हा एक प्रॉब्लेम असतो, त्याच्यामुळेही आपल्या लग्नाला त्रास होतो. दुसरी गोष्ट, काही जणं स्पेसिफिकली मुली ह्या नैऋत्य दिशेला, म्हणजे ज्याला साऊथ वेस्ट आपण म्हणतो, साऊथ वेस्ट, तर ही साऊथ वेस्ट जी जागा आहे ह्या झोनमध्ये झोपतात, ह्या झोनमध्ये त्या झोपतात ज्यांचं लग्न व्हायचं आहे अशा मुली. सो त्यांच्या लग्नामध्ये प्रॉब्लेम्स क्रिएट होतात. ज्या अनमॅरिड मुली आहेत त्यांच्या लग्नामध्ये प्रॉब्लेम्स क्रिएट होतात. तर त्या मुलींनी काय करायचं की ही जागा सोडून ही जी आहे वायव्य दिशा, म्हणजे ज्याला नॉर्थ वेस्ट आपण म्हणतो इंग्लिशमध्ये, तो हा जो झोन आहे हा जो झोन आहे ह्या झोनमध्ये झोपायचं आहे त्या मुलीने. आणि तिने डोकं कुठल्या साईडला करायचं आहे तर साऊथ साईडला. तिची जी उशी आहे ती साऊथ साईडला असेल आणि तिचे पाय हे नॉर्थला असतील, नॉर्थ वेस्टला असतील, अशा कंडिशनमध्ये तिने झोपायचं आहे. जेणेकरून काय होतं, ह्या मुलीच्या लग्नाचा विषय आहे तो सुटण्यास मदत होते. दुसरी गोष्ट, आता मुलांच्या बाबतीत काही मुलं ही साऊथ ईस्ट म्हणजे ज्याला आपण आग्नेय दिशा म्हणतो त्या दिशेला झोपलेली असतात, कुठे डोकं करून झोपलेली असतात. तर अशा मुलांच्या पण लग्नामध्ये हा प्रॉब्लेम क्रिएट होतो लग्नाच्या विषयामध्ये. सो ह्याने काय करायचं, नॉर्थ ईस्टला म्हणजे जिथे आपण ईशान्य कोपरा म्हणतो तर ह्या ईशान्य कोपऱ्यामध्ये झोपायचं आहे आणि झोपताना दक्षिण दिशेकडे दक्षिण दिशेकडे आपलं डोकं करायचं आहे, म्हणजे जी उशी आहे ती दक्षिणकडे करायची आहे आणि अशा कंडिशनमध्ये त्यांनी झोपायचं आहे. तर ह्याचा अनुभव काय येणार की ह्या मुलाचं असो किंवा ह्या मुलीचं असो, ह्यांचा जो लग्नाचा विषय अडकलेला आहे तो प्रॉब्लेम सॉल्व्ह होतो. आणि ह्याच्यातनं सांगण्याचा उद्देश सगळ्यात महत्त्वाचा की ह्या कोपऱ्यामध्ये लक्षात ठेवा, वायव्य कोपऱ्यामध्ये अशाच मुलीला झोपवायचं आहे ज्या मुलीच्या लग्नाचा विषय आपण घेतलेला आहे. अशा कुठल्याही मुलीला झोपवायचं नाही जी तरुण आहे, चौदा वर्षाची, अठरा वर्षाची, एकोणीस वर्षाची आणि तिच्या लग्नाचा आपण विषय घेतलेला नाही आहे. अशा कुठल्याही मुलीला इथे झोपायला देऊ नका. जर आत्ता ह्या क्षणाला ती झोपत असेल तर हिला इकडनं बाजूला करून टाका की हा कोपरा जो हा आहे, हा झोन आहे, ह्या झोनमधनं त्या मुलीला दुसरीकडे कुठेही झोपायला सांगा, पण ह्या झोनमध्ये अशा ज्यांचा लग्नाचा विषय आता नाही आहे त्या मुलींना झोपू नका. ही खास विनंती आहे सगळ्या पालकांना की त्यांनी ह्या झोनमध्ये मुलींना झोपवू नका ज्यांचा लग्नाचा विषय नाही घेतला आहे आपण, पण त्यांचं वय वर्ष आहे चौदा, पंधरा, अठरा, एकवीस, पण लग्नाचा विषय नाही आहे घेतलेला, त्यांना इथे झोपू नका. जेव्हा तुम्ही एखाद्याला मुलीचा लग्नाचा विषय घ्याल तेव्हा त्या मुलीला इथे झोपवा. किंवा ज्या मुलीचा आता लग्नाचा विषय आपण घेतला होता पण आता काहीतरी अडचणी निर्माण होतात तिला झोपवा, ते चांगलं आहे. पण ज्या लहान आहेत मुली त्यांना इथे झोपवू नका, त्याचे प्रॉब्लेम्स होऊ शकतात. सो वास्तुशास्त्र हे पॉझिटिव्हली काही गोष्टी देतं, तसं निगेटिव्हली गोष्टी पण देतं, त्याच्यातला हा एक आहे. सो बाकी हे तुम्हाला आता समजलं असेल. आणि इथे ह्या ब्रह्मस्थानावर जर कोणी झोपत असेल, मुलगा असो मुलगी असो, त्यांनी ही जागा सोडून द्यायची आहे, इथे झोपायचं नाही आहे. तुमच्यासाठी इथे जागा दोन ऑलरेडी आहे, इथे झोपा. पण ज्यांचा लग्नाचा विषय आहे त्यांनी. आणि जी मुलं शिक्षण घेत आहेत शिक्षण घेत आहेत काही नोकरीधंद्यासाठी शोधाशोध करत आहेत, त्यांनी पण ह्या क्षेत्रात झोपायचं नाही आहे ब्रह्मस्थानामध्ये, त्यांनी आपल्या वेगळ्या दिशेला झोपायचं आहे. तर हा व्हिडिओ खास त्याच्यासाठीच बनवला होता की खूपशा लोकांचा प्रॉब्लेम असतो की आम्ही एवढ्या जागी नाव नोंदवलं पण आमचं काम होत नाही. तर लक्षात घ्या, जन्मपत्रिका ही तेवढीच महत्त्वाची, तेवढंच हे जे वास्तुशास्त्र आहे तेही तेवढंच महत्त्वाचं आहे. तर माझी सगळ्यांना नम्र विनंती आहे की तुम्ही आत्ता जर तुमच्यामध्ये जर हा दोष असेल ह्या घराचा, घराचा म्हणजे तुमच्या तुमची दिशा जर चुकीची झोपले झोपण्याची असेल तर आजच त्याला दुरुस्त करा आणि नवीन दिशेकडे झोपायला प्रयत्न करा, तुम्हाला नक्की यश येईल. आणि राहिली गोष्ट पत्रिकेची, तर जर काही अडचणी असतील त्याही आपोआप मोकळ्या होतील. धन्यवाद.